नांदेड जिल्ह्यात पावसाने अक्षरशः थैमान घातलेलं आहे. नांदेड शहरात देखील मुसळधार पाऊस पडलेला आहे आणि नांदेड शहरातलं जनजीवन जे आहे ते संपूर्ण विस्कळीत झालेलं आहे. नांदेड शहरातील अनेक भागामध्ये पाणी शिरलेलं आहे, अनेकांच्या घरामध्ये पाणी शिरलेलं आहे आणि एकंदरीत पाहिलं तर संपूर्ण अ, जे अ, घरातलं साहित्य आहे ते भिजून गेलेलं आहे. आपण अ, हे चित्र पाहू शकता की संपूर्ण हे जे घर आहे त्या घरामध्ये गुडघाभर इतकं पाणी आहे. अ, एकंदरीत पाहिलं तर रात्री पाऊस झाला आणि त्यानंतर सकाळी देखील नांदेड शहरात मुसळधार पाऊस झालेला आहे आणि त्यामुळे नांदेड शहरातील जनजीवन अशा प्रकारे विस्कळीत झालेलं आहे. संपूर्ण अन्नधान्य आणि संसार उपयोगी साहित्य संपूर्ण भिजलेलं आहे. अनेक अ, सकल भागात मोठ्या प्रमाणात पाणी शिरलेलं आहे. अ, एकंदरीत पाहिलं तर अ, नांदेड अ, जिल्ह्यात देखील मोठा पाऊस झालेला आहे. अनेक नदी नाल्यांना मोठा पूर आलेला आहे. शेतीचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. अ, त्याचबरोबर नांदेड शहरातलं नांदेड शहरातील अनेक सकल भागात आणि घरात पाणी शिरल्याने नागरिकांचं मोठं नुकसान झालेलं आहे. आपल्यासोबत काही नागरिक आहेत. अ, काय सांगाल, अ, केव्हा पाणी आलं, कशा पद्धतीची आता परिस्थिती आहे?
हे संध्याकाळी अ, सकाळी साडेपाचच्या दरम्यान पाऊस सुरू झाला होता आणि त्यामुळे ते ओव्हरफ्लो होत असल्यामुळे हे आणि रस्ते उंच झालेत आणि आमच्या घराचं हे पूर्ण ड्रेनेज लाईन वगैरे त्याचं तेवढं लॉक झालं असल्यामुळं हे पाणीचं ओव्हरफ्लो जास्त होत आहे, त्यामुळे प- रस्त्याचं पाणी घरात येत आहे.
अ, काय काय नुकसान झालं?
आमचं सर घरातलं लाईट झालं, फ्रीज आहे, वॉशिंग मशीन आहे आणि अन्नधान्य आहे, ते पूर्ण घरात जरा अ, हे आहे पूर्ण आपलं वॉशिंग मशीन म्हणजे पूर्ण अ, कपडे आहे, इस्त्री आहे, सगळं हे पूर्ण नुकसान झालं आहे.
हे भांडे आहे बघा.
अ, काय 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 एकंदरीत नुकसान झालं?
हे फ्रीज आहे आणि हे मुलाचे बस पुस्तक ते सगळे वाहून गेलेले आहेत. म्हणजे पन्नास वर्षापासून असंच आहे बाबा नगरमध्ये. आणि शेत शेतामध्ये ते शेतामध्ये पूर्ण पाणी इकडे येत येत आहे आणि कोणी तो याचा स्वरूप काढत नाही, काय नाही. आणि येतात हा- पाच वर्षात मग काय सांगत जातात आणि तुरंत गाडी आली पाहिजे नगरपालिकेची आणि ते पाणी काढून न्यायला पाहिजे.
अ, निश्चितच आपण हे पाहू शकतो की संपूर्ण घरात पाणी शिरलेलं आहे आणि या अं, घरात घरातले संपूर्ण साहित्य आणि अन्नधान्य देखील भिजल्यामुळे अ, कुटुंबांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. Sanjay Suryavanshi, Saam T V news, Nanded.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.